हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत लाडघर दापोली येथे असलेल्या स्वयंभू श्री दत्त देवस्थान येथे. हे देवस्थान दापोलीच्या लाडघर बीचपासून अगदीच 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे तुम्हाला टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंग उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर येथे एक पायवाट आहे जिथून तुम्ही समुद्राकडे जाऊ शकता.
चला खाली जाऊन बघूत काय.
खाली उतरल्यानंतर तुम्हाला समुद्र लागतो.
खाली जाऊत आपण बीचकडे, चला.
अगदीच एक 30 ते 40 पायऱ्या उतरल्यानंतर असा काही समुद्र तुम्हाला दिसतो. थोड्या वेळ समुद्र पाहून मग आम्ही परत मंदिराकडे आलो. मंदिराच्या बाहेर मुख्य मंदिराच्या समोर एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्याच मागे एक दीपमाळ आहे आणि अशा प्रकारचं काही मेन मंदिर आहे. मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये जाऊया. मंदिराचं बांधकाम हे कोकणी पद्धतीचं असून मंदिरामध्ये भरपूर काही लाकडांचा उपयोग केलेला आहे आणि मंदिराच्या आतमध्ये अशी दत्ताची प्रतिमा आहे आणि एक फोटो आहे. दत्तांचं दर्शन करून झाल्यानंतर मग आम्ही मुख्य मंदिराच्या बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर हे जे गणपतीचं मंदिर आहे त्याच्या पाठीमागे एक दीपमाळ आहे आणि दीपमाळाच्या पाठीमागे एक छोटंसं घर आहे. त्याच घराच्या आवारामध्ये एक दादा बसलेला असतो जो की काजू आणि त्याचबरोबर कोकम, आवळा कँडी असे काही सिरप्स वगैरे घेऊन बसलेला असतो. त्याचे प्राइजेस अगदीच रिजनेबल आहेत आणि कुठेही तुम्हाला हाय प्राइजेस वाटणार नाही. बाजूला असलेल्याच दीपमाळेमध्ये काळभैरवाचं एक छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला इथे काही समाध्या आहेत. तेथील दर्शन करून मग नंतर अशा प्रकारचं काही मुख्य मंदिर दिसतं. तर या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कोस्टलचा जो रोड आहे त्याने प्रवास करून अंजरले येथे असलेल्या जो कड्यावरचा गणपती आहे तेथे जाणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.